हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. आता आपण तिळाची चटणी करणार आहोत, जी हाडासाठी खूप चांगली, हाडांच्या पोषणासाठी. त्यामध्ये फायबर, परत फायबर, कॅल्शियम, प्रोटीन हे सगळे पदार्थ असतात आणि हे प्रत्येकानेच खाल्लं पाहिजे, कारण हाडासाठी खूप चांगले हे. तुम्ही पॉलिशचे घ्या, नाही तर बिन पॉलिशचे घेतले तर खूपच छान, ते अधिक चविष्ट असतात. त्यासाठी बघा साहित्य बघा, एक वाटी तीळ, तिळाचं प्रमाण थोडं जास्त. नंतर आपल्या तिखट आपल्याला जसं पाहिजे तसं घ्यायचं आपण. हे काश्मीरी मिर्च पावडर, म्हणजे जसं जास्त तिखट तसं, कमी तिखट जास्त तिखट. नंतर एक छोटी वाटी शेंगदाणे, छोटी वाटी सुकं खोबरं, एक चमचा हिंग, एक मोठा चमचा जिरं आणि 2 कांदे लसणाचे. लसूण असा आपण ओबडधोबड सोललेला आहे. आणि चिंच, थोडीशी चिंच, चिंच घातल्यामुळे चांगली टेस्ट येते. चला तर आपण आता हे भाजून घेते मी. कढई तापायला ठेवते आणि बारीक फ्लेमवर ते भाजून घ्यायचं, कमी फ्लेमवर, त्याच्यातलं फक्त मॉइश्चर जाण्यासाठी. चला तर आता सर्वप्रथम आपण खोबरं भाजून घेऊया. जास्त नाही भाजायचं, ते कलर चेंज होतो मग, थोडंसं भाजायचं. खोबरं भाजून घेतलं की शेंगदाणे थोडे थोडे घालायचे, कारण मग तिळाचं जे सत्व आहे ते कमी होतं बाकीच्या गोष्टी जास्त घातल्या तर. त्यामुळे तिळाचं प्रमाण जास्त राहिलं पाहिजे, आपल्या बॉडीला चांगलं आहे ते. कढई तापलेली आहे, फक्त थोडंसं त्याच्यातलं मॉइश्चर जाण्यासाठी खोबरं भाजून घ्यायचं. खूप पौष्टिक असते ही चटणी, भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर रोज एक एक चमचा जेवणाबरोबर घेत चला बरं का मंडळी. त्यामुळे खूप फरक पडेल तुमच्या हाडांमध्ये, तुमच्या सांध्यादुखीमध्ये.
तसंच आता शेंगदाणे पण भाजायचेत आपल्याला, त्याच्यातच टाकूया, ते पण लवकर भाजतात. आता आपण जिरी भाजून घेऊया. त्यामध्ये जिरी भाजली तरी चालेल. नंतर लसूण पण त्यामध्येच टाकायचा, भाजायला गरम करून घ्यायचा, थोडंसं मॉइश्चर राहिला, ओलसरपणा नको आहे ना म्हणून. चिंचेची बोटकं पण त्याच्यामध्ये भाजून घ्या, नरम होतील ती आणि क्रश करताना चांगली होतील. आता आपण तीळ भाजून घेणार आहोत, ते पण हलकेसे भाजायचे. मैत्रिणींनो, आता आपण तीळ भाजायला टाकले, थोडेसे आणखी वाढवते. हलके भाजून घ्यायचे, जास्त भाजले तर मग तेल सुटणार ना त्याला वाटताना म्हणून. आता हे सगळं साहित्य भाजून झालंय. आता आपण हे मिक्सरला लावूया. मिक्सरला बंद चालू बंद चालू मोडवर जाडसर करायचं, हे जास्त बारीक करायचं नाही. मग त्यामध्ये मीठ, लाल तिखट, हिंग हे मिक्सरमध्येच टाकायचं दळताना. चल बघा आता असे हे थोडासा कलर बदली झाला आहे, कलर बदलला आहे आता, आणि ते आपण आता भाजून घेऊयात, दळून घेऊयात. मिक्सरला भरड करायची. मैत्रिणींनो, तर ही आता आपली अशी बघा चटणी मिक्सरमधून मी काढलेली आहे, जाडसर, जाड नाही, थोडीशी भरड करायची त्याची, बारीक नाही करायची. आणि अशी थंड झाल्यावर मग तुम्ही बरणीत भरून ठेवा.
अशी जाडसर ती भरड करून घ्यायची. बघा, एकदम त्याचे साहित्य एकदम थोडेच आहे, रोजच्याच वापरातले. शेंगदाणे, खोबरं आणि तीळ, जिरं. आणि सॉरी सगळ्यांना, तुम्हाला मी ना हळद दाखवली नाही मगाशी. आता मी टाकली याच्यामध्ये हळद, पण मी विसरले. सॉरी सर, हळद नाही, हळद टाकलीच नाही मगाशी, त्यामुळे विसरले मी घाईमध्ये. तुम्हाला हवं तर थोडासा अर्धा चमचा ओवा पण टाकू शकता जिरीबरोबर, नाही टाकला तरी पण काही प्रॉब्लेम नाही. पण चिंच टाकल्यामुळे ती इतकी स्वादिष्ट होते ना, खूप छान आहे. 4-5 बोटकच टाकायची, पण जास्त नाही. बघा आता ही अशी चटणी तयार आहे आपली. आता मी तुम्हाला सर्व करून तर दाखवलीच ही आता चटणी, परत दाखवते एकदा मैत्रिणींनो. तर ही आता आपली अशी चटणी तयार आहे. त्याच्यामध्ये तिळाची चटणी ओळखू यावी म्हणून मी हे दाखवलेली आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता. तिखट, मीठ, आमच्याकडे मीठ कमी लागतं, मग मीठ मी कमी वापरते. तिखट कमी, तिखट थोडं जास्त वापरलं लाल मिरची पावडर तरी पण चालेल. ठीक आहे सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. आवडल्यास लाईक करा. काय सगळ्यांना, चला तर भेटूया परत.